मित्रांनो, आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण आहोत सध्याला लांबकानावाडी, छत्रपती संभाजीनगर तालुका आणि जिल्हा. मित्रांनो, खूप दिवसाच्या नंतर मी लांबकानावाडी ह्या परिसरात आलो आणि ह्या ठिकाणी आल्यावरती एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे मी एक शेतीचा एक सर्वे करतो आहे. मी सर्वे करत करत असताना विहिरीचा फोटो काढण्यासाठी आलो, तर या ठिकाणी एक जुना आंबा दिसला. तर सहज एक चर्चा केली तर यामध्ये एक माहिती मिळाली की हा जो आंबा आहे हा फार पूर्वीचा आहे. याची लागवड आहे म्हणजे एकोणीसशे बहात्तरची, म्हणजे आजपर्यंत जर विचार केला तर ते अठ्ठावीस वर्ष आणि हे पंचवीस म्हणजे जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षाच्या कालावधी ह्या आंब्याच्या झाडाला झालेले. आणि आज पण तो आंबा, तर ह्या ठिकाणी खूप आंबे लाग लागलेले. म्हणजे बघा, आता सध्याला ते कैऱ्यामध्ये पूर्ण फुल म्हणजे खूपच कैऱ्या लागलेल्या आहे. आणि याची एक वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा किती पाऊस असो किंवा दुष्काळ असो किंवा काही असो, तो पूर्ण सातत्याने फुटत असतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणलं तर आपण पाहतोय बघा, म्हणजे आता हे आंबे पूर्ण दिसत आहे. तर फुटतो तो आहेच, पण याचा जो खार आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने लागतो आणि जवळजवळ तीन ते चार वर्ष तो टिकतो. म्हणजे त्याची क्वालिटी आणि टेस्ट बी चांगली. दुसरी गोष्ट, हा आंबा आता सध्याला जरी आंबट असला, म्हणजे खाऊन नाही पाहिला, पण आंबा जरी आंबट असला विचारलं, पण नंतरच्या कार्यकाळात ज्यावेळेस तो शाकी लागतो किंवा पिकल्या जातो, पिकवल्या जातो, त्यावेळेस तो अतिशय गोड असतो असे इथले शेतकरी सांगतात. तर या पद्धतीनं पूर्ण आंबे लागलेले आणि खूप जुने. आणि या ठिकाणी एक वैशिष्ट्य म्हणजे आज हे जे झाड आहे त्या झाडाच्या सावलीला म्हैस, बैल, गाय, गुरं, वासरं भरपूर बांधलेले. म्हणजे आज ग्रामीण भागामध्ये एक तर जनावरं नाही आहे, दुसरी गोष्ट झाडंही टिकून देत नाही आहे. तर अशा सावलीखाली म्हणजे माणूसही बसतं, जनावरं बी राहते आणि निवांत. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माणूस आराम करण्यासाठी शेतालागी झाडेच बांधते. तर एक यांनी झाडेही टिकून ठेवलेले आणि एक जुनी परंपरा म्हणजे जनावरं बी भरपूर आहे इथं. तर अशा पद्धतीने आपण एक ग्रामीण खेड्याचं वैशिष्ट्य पाहतोय. तर खूप चांगलं वाटलं या ठिकाणी येऊन. तर मित्रांनो, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असेच व्हिडिओ. तर मित्रांनो, शेवटी गावाकडे गावाकडची गोष्ट आणि गावाकडेच ह्या गोष्टी रानमेवा खायला प्यायला आणि दिसायला असतो. सिटीमध्ये तुम्ही हजार रुपये देऊन खरेदी करणार आहे, पण शेवटी इथं झाडाखाली बसून एखादी वस्तू खायची म्हणजे त्याचा आनंद खूप मोठा आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.